आणि आता बातमी आहे टोरेस संदर्भात, कारण टोरेस प्रकरणातल्या आरोपींच्या पोलीस कोठडीचा आजचा शेवटचा दिवस आहे. आरोपींना मुंबई सत्र न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात मीरा रोड कार्यालयातून अटक करण्यात आली होती. टोरेस आर्थिक गैरव्यवहार प्रकरणातील तीन आरोपींना सहा जानेवारीला मुंबई सत्र न्यायालयात सादर करण्यात आलं होतं आणि या सुनावणी दरम्यान तिन्ही आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. ही पोलीस कोठडी आज संपतीये. आज पुन्हा या तिन्ही आरोपींना मुंबई सत्र न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. तर टोरेस प्रकरणातल्या आरोपींच्या पोलीस कोठडीचा आजचा शेवटचा दिवस आहे. आरोपींना मुंबई सत्र न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात मीरा रोड कार्यालयातून त्यांना अटक करण्यात आली होती. टोरेस आर्थिक गैरव्यवहार प्रकरण ज्यामध्ये अनेक गुंतवणूकदारांचे लाखो रुपये गुंतलेले आहेत आणि हेच लाखो रुपये घेऊन पसार झालेले आहेत. तीन आरोपींना सहा जानेवारीला मुंबई सत्र न्यायालयात सादर करण्यात आलं होतं आणि या सुनावणी दरम्यान तिन्ही आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. तर या संदर्भात छापेमारी ही अद्यापही सुरू आहे. टोरेस प्रकरणातल्या आरोपींच्या पोलीस कोठडीचा आजचा शेवटचा दिवस आणि त्यामुळे आता न्यायालयात पुन्हा एकदा त्यांना हजर केलं जाणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, टोरेस प्रकरणातल्या आरोपींच्या पोलीस कोठडीची कोठडीचा आजचा शेवटचा दिवस आहे. आरोपींना आज पुन्हा एकदा मुंबई सत्र न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, पाच जानेवारीला आपण पाहिलं तर सहा जानेवारीला माफ करा, या प्रकरणातले तीन आरोपी जे आहेत, तानिया कासातोवा, आपण पाहिलं तर सर्वेश सुर्वे असा एक आरोपीचं नाव आहे आणि तिसरी जी आरोपी आहे, या तिघांना जे आहे ते मुंबईच्या सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. यावेळेला त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आली होती. ती पोलीस कोठडी जी आहे ती आज अखेर संपणार आहे आणि काही वेळाच्या अवधी आहे या मुंबई जे जे तिन्ही आरोपी आहेत यांना पुन्हा मुंबई सत्र न्यायालयात जे आहे ते दाखल करण्यात येणार आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणात आज ज्या प्रकारे सुनावणी होणार आहे त्यात नेमकं काय होणार आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे.
जी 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 धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर टोरेस घोटाळा प्रकरणी एकीकडे मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून तपास सुरू आहे, दुसरीकडे ठाणे पोलिसांनी देखील कारवाई सुरू केली आहे. भाईंदरमधील टोरेस कार्यालयाशी संबंधित तिघांना पोलिसांकडून अटक करण्यात आली होती आणि त्यांची आज पोलीस कोठडी संपतीये. पुन्हा एकदा त्यांना न्यायालयात हजर केलं जाणार आहे.